नमस्कार पालक हो, तुमच्यातील अनेकांना आपल्या पाल्याचं इंग्रजी सुधारायचं असतं, पण ते कसं सुधारलं जाईल, त्याच्यासाठी काय करता येईल हे बऱ्याच पालकांना माहिती नसतं. बऱ्याच वेळा काही समज गैरसमज असतात इंग्रजी भाषेबद्दल. सो आज मी त्याच्याबद्दलच बोलणार आहे. अर्थात जे बोलणार आहे ते मी माझा फक्त अनुभव शेअर करणार आहे. जे काही मला इंग्रजी भाषेबद्दल माहिती आहे, ज्याच्यामुळे मुलं पाठीमागे पडत आहेत, त्या गोष्टी फक्त मी शेअर करणार आहे. आणि ह्या ज्या गोष्टी मी सांगतो ह्या व्यक्तिपरत्वे डिफरंट डिफरंट असू शकतील. तुमच्या जे सिच्युएशन्समध्ये तुम्ही आहात त्यानुसार काही फरक असू शकतो, पण ह्या बेसिक गोष्टी प्रत्येक पालकांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. सो पहिली गोष्ट म्हणजे फक्त शब्दार्थ पाठांतर करू नका. कारण मी बऱ्याच पालकांना बघितलंय की मुलांवर शब्दार्थ पाठांतर करण्याचं एक टेन्शन दिलं जातं. शब्दार्थ पाठांतर करायचे नाहीत का, इंग्रजी स्पेलिंग्स पाठांतर करायचे नाहीत का? तर डेफिनेटली करायच्या, पण याचा अर्थ असा नाही आहे की फक्त रट्टा मारायचा आहे. कारण मी बऱ्याच वेळा बघतो की मुलं पाठांतर करतात आणि त्यानंतर काही एक वर्षानंतर किंवा सहा महिन्यानंतर ते शब्द विसरतात, कारण त्यांनी ते शब्द फक्त पाठांतर केलेले असतात. बऱ्याच जणांना असं वाटतं की अख्खी डिक्शनरी पाठांतर पाहिजे इंग्रजी बोलण्यासाठी. बिलकुल नाही. तुम्ही अगदी पाचशे हजार शब्दांनी सुद्धा इंग्रजी लिहू शकता आणि बोलू शकता. मग त्याच्यासाठी जे पाठांतर केलेले शब्द आहेत ते तुम्हाला इम्प्लिमेंट करता आले पाहिजे, तुम्हाला वापरता आले पाहिजे. आता उदाहरणार्थ जर तुम्ही एखादा शब्द मुलांना पाठांतर करून घेतला तर तो वापरायला शिकवा. आता वापरणं म्हणजे काय, तर त्याच्यासाठी त्याला स्ट्रक्चर जमायला पाहिजे, वाक्यरचना जमायला पाहिजे आणि ह्या वाक्यरचना, बेसिक वाक्यरचना तुम्ही त्यांना शिकवणं गरजेचं आहे. सो पहिली गोष्ट डेफिनेटली ही करा, जे काही शब्दार्थ मुलं पाठांतर करतील ते वापरण्याची त्यांच्यामध्ये क्षमता तयार करा आणि ते तेव्हाच वापरतील जेव्हा त्यांना इंग्रजी स्ट्रक्चर समजायला लागेल. तसं केलं तरच ते शब्दार्थ त्यांच्या डोक्यामध्ये लॉंग लाईफसाठी डोक्यामध्ये फिट बसते. सो हा पहिला मुद्दा नेहमी लक्षात ठेवा, कारण खूप शब्दार्थ पाठांतर केले म्हणजे मुलगा इंग्रजीमध्ये हुशार झाला असं होत नाही. हे फक्त त्याची मेमरी, आपण असं म्हणूया की ती स्मरणशक्ती आहे, ज्या स्मरणशक्तीने तो सगळ्या गोष्टी लक्षात ठेवतोय, पण त्याचं इम्प्लिमेंटेशन करण्यासाठी तुम्हाला त्यांना वाक्यरचना शिकवणे गरजेची आहे. दुसरा एक गोड गैरसमज आहे की ग्रामर म्हणजे इंग्रजी. कारण बऱ्याच वेळा काय होतं, आपण असं म्हणतो की सर ग्रामर शिकवणार ना. एक लक्षात घ्या, इंग्लिश आणि ग्रामर ह्या दोन वेगळ्या गोष्टी नाहीत. इंग्रजी ॲज अ लँग्वेज एक गोष्ट आहे आणि ती भाषा प्युअर शुद्ध बनवण्यासाठी जे शास्त्र आहे ते ग्रामर आहे. आता हे ग्रामर जे आहे हे सुद्धा दोन प्रकारचं असतं. एक बेसिक ग्रामर, जसं की ह्या शब्दाला काय म्हणायचं, ॲडजेक्टिव्हचे किती टाईप्स असतात, ॲडवर्बचे किती टाईप्स असतात हे सांगणं हे ग्रामर, ज्याचा लँग्वेजशी तसा संबंध येत नाही.
जे आपण बोलतो किंवा लिहितो याच्यासाठी तुम्हाला ह्याला काय म्हणतात हे आवश्यक नाही आहे. ते बोलताना आपण सांगत नाही की हा ॲडजेक्टिव्ह ऑफ क्वालिटी आहे असं आपण बोलताना लिहिताना सांगत नाही, पण हे ग्रामरचं नॉलेज त्या भाषेला तुमच्या अजून स्ट्रॉंग बनवतं. सो पहिल्यांदा लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी असं नाही की ग्रामर वर पहिल्यांदा फोकस करायला पाहिजे. याचा अर्थ असा नाही की इंग्रजी भाषा शिकत असताना ग्रामर शिकत नाही. ग्रामर हे सोबत येत असतं, ते आपण शिकतच असतो, त्याचं वेगळं काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. सो भाषा शिकायची असेल तर तुम्हाला फक्त ग्रामर करतोय असं विचार करू नका. तिसरा मुद्दा, इंग्रजीमध्ये कोणते शब्द सगळ्यात महत्त्वाचे आहेत जे मुलांकडनं करून घ्यायला पाहिजे. कारण मी बऱ्याच वेळा जेव्हा माझ्या ऑनलाईन क्लास असतात, चौथीचे एक सेपरेटली चौथीपर्यंतच्या मुलांची ऑनलाईन बॅच असते, आणि मी बऱ्याच वेळा बघितले मुलांना शिकवलेलं समजतं पण त्यांच्याकडे अभाव असतो तो क्रियापदांचा, व्हर्ब्स. त्यांना व्हर्ब्स माहिती नसतात, अगदी छोटे छोटे व्हर्ब सुद्धा त्यांना माहिती नसतात, कारण त्यांनी ते कधी पाठांतरच केलेले नसतात, त्यांनी कधी समजूनच घेतलेले नसतात. सिम्पली प्रत्येक क्रियापदाची तीन रूपं प्रत्येक मुलांना आली पाहिजे. आता क्रियापद दोन प्रकारचे असतात, एक रेग्युलर आणि इरेग्युलर. रेग्युलर व्हर्ब जे आहे ते पाठांतर करायला जास्त वेळ लागत नाही, पण इरेग्युलर व्हर्ब्स जे असतात ज्यांची तिन्ही रूपं डिफरंट डिफरंट असतात. उदाहरणार्थ मी समजा असं म्हटलं की कम, केम, कम, तर ही जी पाठांतर करायला पाहिजे, किंवा गो, वेंट, गॉन, ही क्रियापदं त्यांनी पाठांतर करायला पाहिजे, जेणेकरून त्यांच्या जे स्ट्रक्चरमध्ये त्यांचा राईट उपयोग त्यांना करता येईल. सो तुम्ही डेफिनेटली एक छोटंसं क्रियापदाचं पुस्तक मुलांना आणून द्या आणि दररोज त्यांना क्रियापदं पाठांतर करायला लावा, जेणेकरून चौथीपर्यंत मुलं जाईपर्यंत त्यांचे दोनशे तीनशे क्रियापदं इझिली पाठांतर होते आणि ते सहज शक्य आहे. दुर्दैवाने आपण काय करतो, आपण फक्त शाळेतल्या परीक्षेसाठी म्हणजे एक्झाम ओरिएंटेड आपण स्टडी करत असतो फक्त, आणि त्यालाच आपण इंग्रजी डेव्हलपमेंट करतोय असं आपण म्हणतो. मला असं वाटतं इंग्रजी भाषा तुम्हाला सायमल्टेनियसली स्वतःची सुद्धा डेव्हलप करावी लागणार आहे. त्याच्यासाठी लागणारे क्रियापद, शब्द हे तुम्हाला पाठांतर करायचे आहेत. पण त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं, मी जसं म्हटलं की शब्दार्थ पाठांतर फक्त करू नका किंवा क्रियापद पाठांतर करा, पण नुसते पाठांतर करून होणार नाही, तर त्यांचं युटिलाइज, त्यांचा वापर जर मुलांना समजलाच नाही तर ते शब्द पाठांतर केलेले हळूहळू ते विसरतील. जसं सिम्पली आपण एखादा नॉलेज घेतो आणि ते नॉलेज जर आपण वापरलं नाही आपल्या प्रॅक्टिकल लाईफमध्ये तर आपण त्याच्यातला बराचसा भाग विसरून जातो, बरोबर? म्हणजे आपल्याला एखादं स्किल येत आहे पण ते स्किल आपण वापरात ठेवलं नाही, आपण आपल्याला काही समजा जमतंय आणि आपण तीन चार वर्ष आपण वापरलं नाही, ते फक्त नॉलेज घेऊन ठेवलं आहे, तर आपली त्याच्यामधली मास्टरी असते ती कमी व्हायला लागते, कारण आपण ते इम्प्लिमेंट करत नाही. सो बेसिक स्ट्रक्चर मुलांना शिकवा. बेसिक स्ट्रक्चर म्हणजे काय, तर अगदी चौथीच्या मुलांना तुम्ही टेन्सेस शिकवू शकता, जसं की सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे, सिम्पल पास्ट टेन्स आहे, कंटिन्युअस प्रेझेंट असतील, कंटिन्युअस पास्ट असतील. हे बेसिक ज्या स्ट्रक्चर्स आहेत मुलांना शिकवा आणि त्याच्यामध्ये हे व्हर्ब्स किंवा तुम्ही पाठांतर केलेले शब्दार्थ त्यांनी त्यांचा वापर करायला शिकवा, जेणेकरून दोन्ही गोष्टी होतील. एक त्यांचे शब्दसुद्धा पाठांतर होतील चांगल्या पद्धतीने आणि त्यांना हळूहळू बेसिक स्ट्रक्चर समजायला पण लागते. दुर्दैवाने आपण हे बेसिक स्ट्रक्चर मुलांना शिकवतच नाही. अर्थात तुम्ही म्हणणार ही जबाबदारी खरं तर शाळेतील शिक्षकांची आहे, पण शाळेतील शिक्षक बऱ्याच वेळा बेसिक स्ट्रक्चर मुलांना शिकवत नाहीत. काही शिकवतात, मी हे म्हणत नाही की सगळे शिक्षक हे शिकवत नाही, अनेक शिक्षक शिकवत सुद्धा असतील, पण बऱ्याचशा शाळांमध्ये बेसिक स्ट्रक्चर शिकवलं जात नाही. इंग्रजी म्हणजे काय, तर इंग्रजी म्हणजे मुलांना एखादा पॅराग्राफ वाचायला सांगायचा, पॅराग्राफ शाळेतले टीचर एखादा पॅराग्राफ एखादा लेसन शिकवतील आणि त्याचा होमवर्क म्हणून असाइनमेंट म्हणून ते लिहायला सांगतील. अगदीच काय तर एखादा प्रश्न पाठांतर करा, उत्तर त्याचं पाठांतर करा, ह्याच्या पलीकडे इंग्रजी सरकत नाही चौथीपर्यंतच्या मुलांचं किंवा अगदी सातवीपर्यंतच्या मुलांचं. आणि हे ॲक्च्युली वस्तुस्थिती आहे सगळ्या शाळांमध्ये, खास करून झेडपीच्या शाळांमध्ये, मराठी माध्यमातल्या शाळांमध्ये. सो बेसिक स्ट्रक्चर शिकवणं तुम्हाला हे गरजेचं आहे मुलांना. आणि शेवटचं, लास्ट बट not least, शाळेतील इंग्रजीतील परीक्षेमधले जे मुलांचे मार्क्स असतात, बऱ्याच वेळा काय होतं, पहिली दुसरी तिसरीचे मार्क्स म्हणजे तुम्हाला असं वाटेल की माझ्या मुलाला वीसपैकी सतरा मिळाले, अठरा मिळाले, पन्नासपैकी त्याला चाळीस मिळत आहेत, बेचाळीस मिळत आहेत. एक लक्षात घ्या, लहान वयामध्ये म्हणजे पहिली दुसरी तिसरीचा जो सिलेबस असतो तो अगदीच असं म्हणा ना जे पाठांतर बेस एक्झाम्स असतात तेवढं केलं तेच तुम्ही लिहा, आणि त्यामुळे आपल्याला असं वाटतं परीक्षेत तर ठीकठाक आहे. परीक्षेतला प्रत्येक गुण हा मुलांचं इंग्रजीचं नॉलेज खूप आहे अशातला अर्थ होत नाही, तो त्याचा फक्त त्या परीक्षेपुरताचा अभ्यास असू शकतो. सो तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, जर तुमच्या मुलांचं इंग्रजी डेव्हलप करायचं असेल तर कुठल्या गोष्टींवर जोर द्यायला पाहिजे, तर डेफिनेटली एक म्हणजे मुलांचं रीडिंग इम्प्रूव्ह करा. सगळ्यात महत्त्वाचं, त्यांचं वाचन जितकं चांगलं होईल मुलांचं इंग्रजीतला कॉन्फिडन्स तितकंच वाढेल. कारण ज्या मुलांचं रीडिंग डेव्हलप नसतं त्यांना पुढच्या सगळ्याच गोष्टी बोरिंग वाटतात किंवा त्यांचा कॉन्फिडन्स आहे ना तो लो होतो. सो पहिल्यांदा रीडिंगवर फोकस करा. हे करत असताना त्यांना शब्दार्थांची ओळख पण झाली पाहिजे, नवीन नवीन शब्द त्यांना कळायला पाहिजे. सो ते शब्द कळलेले त्यांना इम्प्लिमेंट करता आले पाहिजेत, वापरता आलं पाहिजे, त्याच्यासाठी त्यांना स्ट्रक्चर्स कळायला पाहिजेत आणि स्ट्रक्चरमध्ये त्यांना ते वापरता आलं पाहिजे.
सो हळूहळू जेव्हा तुम्ही ह्या सगळ्या प्रोसेसमधून जाल, त्यावेळी तुम्हाला त्यांचं इंग्रजी डेफिनेटली सुधारलं सुधारलेलं दिसेल. I am sure मी सुद्धा तुमच्या कॉमेंटची वाट बघतोय की तुम्हाला काय वाटतं या विषयाबद्दल किंवा तुम्हाला तुम्ही कसं स्टडी करून घेताय ॲज अ पॅरेंट्स, मला ऐकायला जरूर आवडेल. धन्यवाद.